दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी सत्तावीस एक ग्रामीण मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले. संमेलनाच्या अध्यक्षपदी साहित्य अकादमी पुरस्कार विजेते प्रवीण बांदेकर उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ, साहित्य सुधा मंच यांच्या संयुक्त विद्यमानं संमेलन होणार आहे. संमेलनाचे उद्घाटन डॉक्टर राजेंद्र कुंभार यांच्या हस्ते होणार आहे. स्वागताध्यक्ष अनिल उर्फ सावकार मादनाईक हे असणार आहेत. स्मरणिका प्रकाशन माजी खासदार राजू शेट्टी यांच्या हस्ते होईल. आठ वाजता सिद्धेश्वर मंदिरातून ग्रंथदिंडीनं संमेलनाची सुरुवात होईल. डॉक्टर धवल पाटील, डॉक्टर सुकुमार पाटील, अधिक पटेल, अजित बिरणाळे यांच्या हस्ते ग्रंथदिंडीची सुरुवात होईल. सकाळी नऊ वाजता संमेलनाध्यक्ष प्रवीण बांदेकर यांच्या उपस्थितीत डॉक्टर कुंभार यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन होईल. यावेळी महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे सदस्य डॉक्टर आनंद पाटील, प्राचार्य श्रीधर हेरवाडे, प्राचार्य डॉक्टर सुरत मांजरे, शरद इन्स्टिट्यूटचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर अनिल बागणे, दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. निमशिरगाव ग्रामस्थ साहित्य सुधा मंच यांच्या वतीनं समाजरत्न पुरस्कार कृषीभूषण डॉक्टर तानाजीराव चोरगे, साहित्यरत्न पुरस्कार रफिक सूरज यांना तर शेतकरी राजा पुरस्कार शीतल बोरगाव यांना देण्यात येणार. दुपारी अभिव्यक्ती स्वातंत्र्य आजची परिस्थिती या विषयावर परिसंवाद आयोजित करण्यात आलाय. यामध्ये ज्येष्ठ पत्रकार आनंद केतकर, धनाजी गुरव, डॉक्टर गोमटेश्वर पाटील वक्ते असून परिसंवादाच्या अध्यक्षस्थानी फेसाटीकर नवनाथ गोरे असणार आहेत. डॉक्टर अजित बिरनाळे यांचं कथाकथन होईल. त्यानंतर डॉक्टर रवींद्र श्रावस्ती यांच्या अध्यक्षतेखाली निमंत्रित नवोदितांची काव्य मैफल रंगणार आहे. ही माहिती साहित्य सुधा कलाक्रीडा शैक्षणिक आणि सांस्कृतिक मंचचे अध्यक्ष पद्माकर पाटील, उपाध्यक्ष रावसाहेब पुजारी, संस्थापक अध्यक्ष विजय बेळंके, खजिनदार प्राध्यापक शांताराम कांबळे, सचिव अजित सुतार, सहसचिव गोमटेश पाटील यांनी पत्रकाद्वारे दिली आहे.